हॅलो, मी नंदिनी. स्वागत आहे सर्वांचे नंदिनी लॉग या माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळचं सर्व आवरलेलं आहे आणि आता दुपारचे 12 वाजले. थोड्याच वेळात माझी नात अमृता हिच्या लग्नाच्या पुऱ्यांचा कार्यक्रम आहे, त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. पुऱ्यांचा कार्यक्रम आम्ही शक्यतो दुपारीच ठेवतो. पुऱ्यांचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर थोड्याच वेळात स्त्रियांचा उखाणे घेण्याचा कार्यक्रम सुरू झाला. रुखवतासाठी काही खास पुऱ्या बनविल्या जातात, त्याच्यापैकी हे लक्ष्मीचे पावले. सुरेखाने छान लक्ष्मीचे पावले बनवले. नंतर लाल व पिवळ्या कलरने छान डेकोरेट केले ते.
जागा नाही ना बसायला.
वा वा, खरं आहे बरं का.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, अजितरावांचे नाव घेते, नाव घ्यायला मला काही नाही आळस.
औदुंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, किरणरावांना जन्म दिला धन्य ती माऊली.
बघ किती छान नाव घेतलं बघ माझ्या पोरी.
कुंडीवर बेट टाकते वाकून, मधुरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
या मामीकडे द्या बरं. नाही नाही, असं थोडी आम्हाला लय आग्रह करताय. घ्या एक नाव घ्या आमच्या मामा.
आता तुमची मामी ना, तुम्ही सांगा वहिनी.
धरा. चला सुरुवात.
तांब्याची कळशी भुकेली घसली, दया दुधानं धुतली, अर्जुनरावांचे नाव घेते, तुळजाभवानी हसली.
अरे वा.
जेजुरीचा खंडेराव, तुळजापूरची भवानी, भगवान रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
अरे वा.
अर्धांगिनी.
गणेशरावांचं नाव घेते पुऱ्यांच्या दिवशी.
छान.
सई, माझ्या मंगळसूत्रावर ज्ञानेश्वर रावांची सई.
वा वा. रुखवतामध्ये ठेवायच्या पुऱ्या कशा बनवायच्या याची आयडिया सर्व छायाचीच होती. तिने सांगितल्याप्रमाणे ज्योतीने व सर्वांनीच बनवल्या. बहुतेक पुऱ्या ह्या ज्योतीनेच बनविल्या. वेगवेगळ्या शेपच्या पुऱ्या आम्ही पहिल्यांदाच बनविल्या, त्याच्यामुळे त्याचा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. पुऱ्यांचा आकार कसा दिला, कशा कट केल्या. पहिला प्रयोग आहे तिचा. तिचा पहिलाच
पहिलाच प्रयोग एक्सपिरियन्स काही नाही.
पहिल्यांदाच बनवून राहिली ती पण.
पण छान
हा. हार्टचा शेप छान बनलाय.
बनवणार ते काय?
मधल्याच काय करतो?
अजून अजून प्रेस कर, प्रेस कर अजून.
पाण्याचं उचललं का ग?
मस्त आहे, बनलाय बघ.
इथं पाण्याचं उचललं का हे?
आहे इथंच.
झाला, यस पण तयार झाला.
थांबा आता वहिनी.
अगं तुम्ही गप्पाच्या नादामध्ये कोणाला?
हिला गाणं आठवलं बर का. म्हण नको चंद्र सूर्य तारे काही आहे ना, म्हण ना.
फुलांचे पसारे.
हा.
ते त्यांनी ऐकलं म्हणून.
कुणी मारते? आजी.
चंद्र तयार होऊ राहिलाय.
बरं पाणी आजी. आता ये बाई, मी साहेब उडू राहिली.
या पण काकू आहे का?
हा, या 4 नंबर. हा.
म्हणजे माहिती आहे, पण मग असं सगळे नाते.
मी घरी आलेलो आहे ताई.
पुऱ्यांचा चंद्र सूर्य किती छान तयार केले बघा आमच्या सुनांनी. इकडे पुऱ्या तळण्याचा कार्यक्रम चालू होता. तिथे शंकर, ज्ञानेश्वर, जावाई, शेखर भाऊ व सर्वच बसलेले होते.
नानी युट्यूबला राहते ना.
मग राहत ना,
नानी मागच म्हणे मी जावायचे सुद्धा.
मग जावयाची पण घ्यायची ना.
नानीच्या राहते युट्यूबला.
नंतरचे शेप सर्व ज्योतीने बनवले बर का.
उबाळ्यांच्या सुनानी.
हा.
Nandini काकू, सगळं एका पेपरवर ठेवायचं.
बोला. हा.
हे सर्व एका पेपरवर ठेवा, मग त्याची शूटिंग काढा.
हा.
काय की बनवलंय ना मस्त.
त्याला म्हटलं पेपर ठेवी ते माझ्या सासूचे सबस्क्रायबर वाढले पाहिजे.
अरे वा वा, सुनाला काळजी आहे बर का माझ्या.
असं नका करू, लय मेहनत घेतली, लय मेहनत घेतली.
तरी तरी मा चुलतीचे तू पाहिले नाही अजून, लय भारी भारी व्हिडिओ राहते. मस्त बनित.
सगळ्यांच्या आधी मलाच माहिती,
हा, मस्त बनित.
वडे बनवले होते.
हा.
संपला का पूजा?
जाऊबाई आहे माझ्या मोठ्या आणि पुऱ्या व्यवस्थित अशा लावून ठेवू राहिलंय. तेल निथळून जाईल ना ताई सर्व?
हो, त्यांनी उभे ठेवले ना मग. हे बघ, उभे ठेवले.
हां, त्याच्यासाठीच उभ्या ठेवलंय ना. सर्व शेप छायाने बनवायला लावले.
ऐक ना, बदाम मध्ये ठेव ना, बदाम मध्ये घे तू, बदाम मध्ये ठेव. आणि ना इथं इथं हे ठेव.
आपली योगिता मदत करते तिला.
एक मिनिट थांब, स्वस्तिक घे, स्वस्तिक. एक पाऊल इथं, एक पाऊल, पाऊल शेजारी
एक पाऊल
पाऊल शेजारीच ठेवा ना.
गणपती हा, स्वस्तिक हा, आणि पाऊल, आणि नंतर त्यांच्या दोघांचे नाव, नंतर हे बघ, चंद्र, सूर्य, चांद.
हा, मस्त बनले बघ.
हे उचलून घ्या, असं पॅक करायचं.
छान आयडिया आहे बरं का छाया तुझी. रुखवतची तयारी आहे. छायाची आयडिया आहे सर्व. पुऱ्या करून आल्यानंतर मसाले भाताचा कुकर लावला. त्याला सोबत पिवळी बटाट्याची भाजी आणि पोळ्या बनवल्या. घरातलं सर्व आवरल्यानंतर गल्लीत आलो. आज 10 तारीख. आज परत आपल्या भिशीचा लकी ड्रॉ निघणार होता. आमचा कॅशियर आज लेट आहे. सगळा फाईल कॅशियरवरच टाकून द्या आज.
जेवण आली.
आज कोणाचा लकी ड्रॉ लागतोय, सर्वांना उत्सुकता आहे. बघू कोणाचा नंबर निघतोय.
34च आहे आता, परत तेवढ्या चिठ्ठ्या करायला लागल.
जाऊ दे आता, उद्या कर, उद्या पैसे गोळा झाले, आता उद्या फोडा.
नाही हो, एवढा वेळ.
सरक माग सरक.
हे थांबा, चिठ्ठ्या 34च आहे. हो.
माग सरका.
चिठ्ठ्या कमी आल्या बरं का खरं.
ए बरोबर ना का 34 लिहिलंय ना, म्हणून तर ती नाव 36 पाहिजे ना चिठ्ठ्या.
तुझ्या ड्रेस पशी बघ बाई.
साक्षी चिठ्ठ्या काउंट करत होती, कारण 2 चिठ्ठ्या कमी भरत होत्या. तिला वाटलं एकात एक अडकलेली असेल, ती सर्व चिठ्ठ्या मोकळ्या करत होती. परंतु ऐश्वर्या आणि अजून रेवगडे ताई या दोघींच्या चिठ्ठ्या कमी होत्या. त्यांचे नावं असलेल्या चिठ्ठ्या हरवल्या होत्या, त्यामुळे लगेच त्यांच्या दोघींच्या नावाच्या नवीन 2 चिठ्ठ्या बनविल्या.
नाही ग, उघडायची काय गरज नाही, एवढी नाही अटकणार.
कोणाचा नंबर निघाल, काय अंदाज आहे? तुझाच नाही, मैना नानीचाच निघाल का? बघू बर का आता कोणाचा निघतोय.
आपण बरं का अर्चना, आता सगळ्यांनी लक्ष द्या इकडं.
पाहून घ्या इकडं आता. जेवढे आहे तेवढे.
थांबा एक मिनिट थांबा. हा. तू एक उचल आता सगळी.
एकेकाला उचलायला लाव पहिल्यांदी. हा, मग त्याला उचलायला लाव आता. हा, त्याला विचार पडलाय. हा, बस उचल दे आता. त्या उचला आता पहिले.
उबाळेचा लागला माझ्याकडं.
सगळं उबाळेच लागून जाते. ऐश्वर्या उबाळे. नवीन चिठ्ठी लागली.
नवीन चिठ्ठी, ऐश्वर्या उबाळे.
या चिठ्ठ्या पाडून टाक.
ए, ऐश्वर्या आणि कोणाची लागली ग? ज्योती, शांता आणि ऐश्वर्या, दोन ननंद भाऊच आहे, दोघींच्या लागल्या ना? दोघींकडून पार्टी घेऊ आपण.
एक चिठ्ठीवरती घेऊन चाललं असतं, म्हणजे तुम्ही 20 केल्या ना, एका चिठ्ठीत दोघे लेडींचे नाव टाकलेस तरी चाललं असतं.
सर्व उबाळ्यांनाच लागू राहिले. ए, आमचा काय वशिला नाही, आम्ही लकी आहे बरं का.
समजून नाही. हे किती आहे? ते किती देते? त्या 20 आहे तुम्हाला पूर्ण, यांनी 18.
यांना 2000 रुपये द्यायचे.
हे 20 पूर्ण आहे का? सगळ्या पळायला त्यांना लय लागल्या.
छान पोच द्या, पैसे द्या त्यांना.
साड्या घ्यायला दिले, 20 नाही लागले.
माझं नाही लागले, आमच्या ऐश्वर्याचे लागले.
ओके.
मोबाईल घ्यायचा लय तुझं ऐकलं पाहिजे बरं देवी.
हा.
तुला.
मग बरोबर आहे ना.
आता लगेच घ्यायला जा. टक्के.